ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्य मागास आयोगाच्या सदस्यांनी केलेल्या आरोपांवर मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होणार: हसन मुश्रीफ. राज्य मागास आयोगाच्या राजीनामा दिलेल्या सदस्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर केले होते गंभीर आरोप. याबाबत मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली आहे.
तो मी माहिती घेऊन त्याच्यावर बोलेन.
अ, बिद्री कारखान्याची काल निवडणूक झाली. तुम्ही अगोदरच व्यक्त केला होता की फक्त निकालाची औपचारिकता बाकी आहे.
तर काय आहे की गेले वीस वर्ष के पी पाटलांनी हा बिद्री कारखान्याचा केलेला कारभार आणि विशेषतः गेल्या सहा वर्षामध्ये त्यांनी ऊसाची जी एफ आर पी आहे सर्व देशामध्ये सर्वात जास्त देण्याचं काम केलं. कामगारांचे पगार असतील, विक्रमी त्यांचा बोनस असेल किंवा वाहतूकदार, तुडणीदार जे घटक आहेत त्यांना समाधानी करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता. अशा ह्याच्यामध्ये त्यांनी उपपदार्थाची चांगली निर्मिती केली, को जनरेशन चांगला प्लांट उभारला, डिस्टलरीची निर्मिती केली आणि त्या माध्यमातून सभासदांना विश्वास वाटला की बाबा हा कारखाना के पी पाटलांच्या हातामध्ये सुरक्षित राहील. मी असेल, बंटी पाटील असेल, या दोघांनी आम्ही त्यांना सहकार्य केलं आणि मला वाटतं सभासदांनी हा विश्वास साथ ठेवला आणि प्रचंड मताधिक्याने हे पॅनल विजयी झालं. त्या सगळ्या सभासदांचा मी मनपूर्वक आभारी आहे.
राज्य मागास
आपापलं प्रत्येकजण मनामध्ये ठरवत असतो आणि जे करायचं ते ठरवून करत असतो. तर प्रत्येकाला त्या त्यावेळेला नशीब साथ देत असलं, यावेळेला ते नशीब साथ देते त्याला असं दिसतंय.
ए वाय पाटील आपल्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी तुमच्या उलटा प्रचार केला, पक्षाचे स्थान त्यांचं कायम राहणार की काय?
नाही, आता या सहकारातल्या निवडणूक आहे. आता राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष के वाय पाटील तिकडे गेले आणि भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई आमच्याकडे आले. तर पक्ष आणि सहकारी संस्था ह्या वेगवेगळ्या असतात.
राज्य मागास आयोगाचे आणि
अ, प्रामुख्याने या निवडणुकीमध्ये तुमच्या विरोधात ठाकले होते.
तर ठीक आहे ना, मी अनेक वेळा सांगितलं किंवा पंचवीस वर्ष वय झालं की सगळ्यांना उमे विधानसभेला लोकसभेला राहण्याचा अधिकार आहे आणि लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये कुणी लढावा हा त्याचा जो वैयक्तिक प्रश्न आहे, तो विषय इथं नाही. विषय काय आहे की सभासदांचा कुणावर विश्वास आहे आणि कुणाच्या हातात कारखाना हा सुरक्षित राहील, प्रगती केली, जास्तीत जास्त शेतकऱ्याची मागणी काय असते, मला जास्त दर मिळाला पाहिजे, तो देईल. ह्या त्रिसूत्रीवर निवडणूक झाली आणि त्याला वाटते के पी पाटलांनी बाजी मारली.
के पी पाटील यांची दावेदारी आता फिक्स झाली.
ए वाय पाटील आपल्या एक एक भूषण कागलमधून, कारण गेल्या पाठीमागच्या निवडणुकीचा इतिहास बघता.
गेल्या वेळेलाही कागल या विजयामध्ये फार मोठा वाटेकरी होता आणि आत्तासुद्धा सर्वात जास्त बहुमत हे कागल तालुक्यातून मिळालं. तर कागल तालुक्याच्या सभासदांचा विश्वास हा आमच्यावर आहे आणि त्यांना वाटते की बाबा आम्ही नेतृत्व करतोय, त्यामुळं हे सगळं काम व्यवस्थित होईल. त्याच्या या संस्थेच्या मागं मुश्रीफ असतील, संजय असतील, हे घाटगे नेतृत्व करणारी माणसं आहेत आणि यांच्या हातामध्ये कारखाना सुरक्षित राहील ही भावना सभासदांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे
आगामी आगामी विधानसभेसाठी आता केपींची दावेदारी ही.
विधानसभेची रंगीत तालीम सुद्धा ही.
उद्योग सुरू केलेला आहे असा आरोप केलेला आहे. तर या संदर्भात तुम्ही काय सांगाल? आणि पुरावे पाहिजे असतील तर माझ्याकडे कोणीही आम्ही पुरावे देतो अशा पद्धतीचा आरोप.
आता संजय राऊतांनी काय आरोप केला मला माहिती नाही, कारण मी आत्ताच बिद्री कारखाने सगळे नूतन संचालक मला भेटायला आलेले होते आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे, त्या कार्यक्रमात मी होतो. मी काही ते ऐकलेलं नाही. ते ऐकल्यानंतर आणि समजून घेतल्यानंतर मी प्रतिक्रिया देईन.